आता त्याचं प्रत्यंतर हे आपल्याला येणार आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे की येत्या काळामध्ये सगळ्यांनी प्रधानमंत्री मुफ्त मुफ्त सूर्यघर योजना ही योजना जर अंमलबजावणी केली तर विजेच्या बिलाचा प्रश्न आपला उरणार नाही, हे देखील या निमित्ताने मी सांगतो. आणि त्यासोबत आपल्या उपसा सिंचन योजना या ठिकाणी सांगितलेली आहे. मी आजच आपल्याला आश्वासित करतो की त्याकरता पाणी उपलब्धतेचा जो प्रश्न होता, तुम्ही ती फाईल माझ्यापर्यंत पोहोचवली होती, त्याच्यावर मात्र मी सही करून आलेलो आहे. त्यामुळे त्याकरता आपण आता पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यातनं ही जी आपली उपसा सिंचन योजना आहे वाढवण पिंपळखुटा या योजनेला आता पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे मान्यता देऊ आणि ती योजना पूर्ण करून तिथल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देण्याचं काम हे आपण करणार आहोत. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आपलं आपला वर्धा जिल्हा जो आहे, या वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्याही आपल्या मी मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला आणि आज समृद्धी महामार्गामुळे वर्धा जिल्हा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा झालेला आहे. आता शक्तीपीठ महामार्ग देखील या ठिकाणून सुरू होणार आहे आणि या दोन महामार्गामुळे एक प्रकारे सेंट्रल इंडियाचं लॉजिस्टिक सेंटर हे आपला वर्धा जिल्हा या ठिकाणी होतोय, हे निश्चितपणे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आणि म्हणून एकीकडे माननीय <clears throat> Gadkari साहेबांनी ड्रायपोर्ट सारखी योजना आपल्याला दिली, आता या नवीन आपल्या रस्त्यांमुळे जो नवीन वाढवणचं बंदर होत आहे त्याच्याशी देखील आपली कनेक्टिव्हिटी ही आपण करणार आहोत आणि त्यातून मोठ्या प्रमाणात आपल्या इथला शेतकरी असेल किंवा उद्योजक असेल याला फायदा मिळाला पाहिजे. इथे ज्याचा उल्लेख सुमित भाऊंनी केला, जी काही आपल्या या समृद्धी महामार्गामुळे जे नोड तयार झालेले आहेत त्या नोडवर रोजगाराच्या मोठ्या संधी आहेत. आज आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आपल्या विदर्भात येते. आता मी डावोसला असताना जवळपास साडेसोळा लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आली. त्यातली मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास सात लाख कोटी हे आपल्या विदर्भामध्ये या ठिकाणी आलेले आहे आणि विदर्भामध्ये आता मोठ्या प्रमाणात उद्योग येऊ लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जर विरूळ सारख्या नोडवर त्या ठिकाणी प्लग अँड प्ले अशा प्रकारची एम I D C उभी केली तर त्यातनं मोठा फायदा होईल. आणि या संदर्भात जो प्रस्ताव तुम्ही सुमित भाऊ दिला होता तो प्रस्ताव आता पुढे गेलेला आहे. एम एस आर डी सीनी तो एम I D सीला पाठवलेला आहे आणि लवकरच एम I D C त्याला मान्यता देईल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री करता इकोसिस्टीम तयार करण्याचं काम आपण करू. मला विश्वास आहे की भविष्यात आपल्या वर्धा जिल्ह्याकरता हा जो काही इंडस्ट्रीयल नोड तयार होईल हा एक खूप मोठं वरदान होईल आणि आपल्या जिल्ह्यातल्या तरुणाईच्या हाताला एक मोठं काम या माध्यमातून मिळेल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो.